तर सर्व शेतकरी बांधवांसाठी रब्बी पीक विम्याबद्दल आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यात वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर या शेतकऱ्यांचा जो काही पीक विमा आहे ते अप्रुव्हल झाला की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर तुमच्यासुद्धा बँक खात्यामध्ये रब्बी पीक विमा इथं जमा होणार आहे. तर तुम्ही कशाप्रकारे चेक करायचं आहे तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आपण आता रब्बी पीक विमाबद्दल माहिती पाहणार आहे. तर तुमचा पीक विमा अप्रुव्हल झाला की नाही ते कशाप्रकारे चेक करायचं आहे. तर सर्वात पहिले आपले CSC ID log in केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर इथं आपण जे काही खरीप पीक विमा भरलेला होता तर सर्व शेतकरी बांधवाच्या बँक खात्यात जमा झालेलाच आहे. तर इथं रब्बी पीक विमा तुम्हाला दिसेल, प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर रब्बी पीक विमा 2023. तर यावरती आपल्याला क्लिक करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर आपण जसं समोर जाईल तर इथं तुम्हाला ॲप्लिकेशनचं एक ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं सर्व प्रकारचे इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर पेड ॲप्लिकेशन यावरती आपण जसे क्लिक करेल तर आता इथं आपल्याला 34 जे काही आकडा दिसत आहे तर इथं ग्रीन कलरमध्ये तुम्हाला इथं दिसत असेल. तर 34 जे आहे इथं पेंडिंग आहे. तर यांचे जे काही पीक विम्याचे जे काही नावं इथं दिसतील तर हे फक्त आता 34च जणांची इथं अप्रूव्हल व्हायची राहिलेले आहेत. तर इथं खाली तुम्हाला अप्रुव्हल ॲप्लिकेशन इथं दिसत असेल. त्यानंतर इथं रब्बी पीक विमा बघू शकता. त्यानंतर अप्रुव्हल ॲप्लिकेशन यावरती क्लिक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांची अप्रुव्हल झालेली आहे व या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे तर यामध्ये अप्रुव्हलमध्ये ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला इथं दिसेल. तर त्याची यादी तुम्हाला इथं बघू शकता. तर या शेतकऱ्यांना रब्बी पीक विमा लवकरच यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये किंवा ज्यांनी जे फॉर्म भरता वेळेस पुस्तक दिलं होतं त्यामध्ये त्याची जे काही रक्कम आहे ते रब्बी पीक विम्याची इथं जमा होईल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमचा जो काही फॉर्म आहे ते पेडमध्ये आहे की अप्रुव्हल झालेला ॲप्लिकेशनमध्ये आहे. जर अप्रुव्हल झालेला ॲप्लिकेशनमध्ये असेल तर लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये इथं पीक विमा जमा होईल. त्यानंतर इथं तुम्ही रिजेक्ट झाला का ते चेक करू शकता. सर्व अपडेट्स तुम्हाला याबद्दल आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.